C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
रोटरी क्लब ऑफ नागपूर एलीट व असोसिएशन ऑफ मेडिकल वुमेन्स नागपूर तर्फे सुकळी कलार गावात चष्मा वाटप. नागपूरवरून रोटरी क्लब एलिटच्या अध्यक्षा डॉक्टर सुषमा देशमुख तसेच गेटवेल हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर सुधीरजी देशमुख, सुकळी कलार गावाचे सरपंच सीताराम उईके, उपसरपंच प्रेमलालजी चौधरी, समाजसेवक सिटी इंडिया न्यूज हिंगणा प्रतिनिधी सागरभाऊ पडोळे, समाजसेविका हिंगणा वार्ताच्या प्रतिनिधी शुभांगीताई वाघमारे यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात गावात चष्मा वाटप करून आनंद व्यक्त केला. सगळ्यांचे जीव वाचवताना कधी कधी ते स्वतःला विसरतात. चोवीस चोवीस तास काम करताना स्वतःच्या तब्येतीची काळजी नाही घेणार, पण पेशंटची मात्र तत्परतेने काळजी घेतात. डॉक्टर होणं पण सोपं नसतं. अभ्यास करताना पण स्वतःला त्यात हरवून प्रत्येक गोष्ट समजून घ्यावी लागते. शनिवार रविवारची सुट्टी असा काही प्रकार नसतो, कारण डॉक्टर बारा बारा महिने काम करत असतात. स्वतःच्या फॅमिलीला वेळ काढावा लागतो. फक्त सामान्य जनतेची सेवा करत असतात. कधी कधी डॉक्टर स्वतः आजारी असतात, पण त्यांचं पेशंट आजारी आहे असताना पण म्हणून त्यांना कधी कधी गोळ्या औषध देतात. देवासारखे येती धावून देवासारखे करतात काम. माणसातल्या देवाला सदैव सुकळी कलार गावाचा सलाम. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.